नमस्कार. Tejas Voice, voice of Tejas Hindi आणि व्हॉइस ऑफ तेजस इंग्लिश या चॅनलद्वारे आम्ही काही उद्देश हा स्पष्ट करू इच्छितो. या माध्यमांचा वापर आम्ही खास करून मूलनिवासी सवर्ण समाज, ज्याच्यामध्ये कायस्थ, ब्राह्मण, सारस्वत यासारख्या देशात अनेक अद्वितीय जाती आणि समाज येतात, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणं यासाठी Tejas Voice, voice of Tejas Hindi, voice of Tejas इंग्लिशची निर्मिती केली आहे. भारतात मागच्या 5000 वर्षापासून ते 1950पर्यंत या महान जातींवर किती अन्याय अत्याचार झाला, त्यांच्या मुली महिलांवर किती अन्याय अत्याचार झाला, याविषयी खरं तर महाराष्ट्र, देशात आणि जगामध्ये आम्हाला आवाज उठवायचा आहे. त्याचप्रमाणे 1950पासून ते आत्तापर्यंत मूलनिवासी सवर्ण समाजावर किती अन्याय अत्याचार झाले, त्यांच्या मुली महिलांवर किती अन्याय अत्याचार झाले आणि होत आहेत, त्यांच्या जमिनी किती लुटल्या गेल्या, उद्योगधंदे यांचे किती नुकसान करण्यात आले, मूलनिवासी सवर्ण समाजांच्या नोकरींवर किती गदा आणण्यात आली, त्याचप्रमाणे वारंवार मूलनिवासी सवर्ण समाजाला जो अपमान आणि अत्याचार सहन करावा लागला त्याविषयी देखील आम्ही आवाज उठवणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं होतं की हाच मूलनिवासी सवर्ण समाज अखंड मानवजातीला वाचवायला आलेला. त्यांच्या समाजापैकी एक पुरुष 2018 साली ठाण्यामध्ये उभा राहिलेला, जेव्हा या देशासह जगाला पुसटशी कल्पना नव्हती की या देशात आणि जगात कोविड कोरोना नावाचं एक महामोठं संकट येणार आहे, जे पुढे मानवजातीला रडकुंडीला आणणारं होतं. एवढंच नाही तर अनेक गोष्टी त्या मूलनिवासी सवर्ण समाजाच्या पुरुषाने क्रॅक केल्या. त्यानंतर अनेक वेळा राजकीय पक्षांशी भेटीगाठी झाल्या, अनेक राजकीय प्रतिनिधींशी बोलणं झालं. तेव्हा देखील जेव्हा या राजकीय प्रतिनिधी किंवा राजकीय लोकांनी विचारलं की आम्हाला दाखवा की खरंच तुमच्याकडे शक्ती आहे का नाही, का तुम्ही मूलनिवासी स्वतःला म्हणता आणि तुमचं आणि निसर्गाचं खरं नातं काय आहे, तेव्हा देखील त्या मूलनिवासी सवर्ण समाजातल्या पुरुषाने सिद्ध केलं. सगळ्यात महत्त्वाचं होतं 2023ला कोर्टामध्ये जेव्हा न्यायाधीशांनी विचारलं की तुम्ही वारंवार मूलनिवासी सवर्ण असं का म्हणत आहात, तुमच्याकडे आणि नियतीशी काय संबंध आहे, तुमच्याकडे जी शक्ती आहे असं तुम्ही म्हणता ते आम्हाला सिद्ध करून दाखवा. तेव्हाही भारतासाठी आणि जगासाठी एवढी मोठी गोष्ट आहे की त्या पुरुषांनी न डगमगता ते सिद्ध केलं, त्याची झलक दाखवली. तुमच्याकडे जी शक्ती आहे असं तुम्ही म्हणता ते आम्हाला सिद्ध करून दाखवा. तेव्हाही भारतासाठी आणि जगासाठी एवढी मोठी गोष्ट आहे की त्या पुरुषांनी न डगमगता ते सिद्ध केलं. झलक ज्याला आपण म्हणतो ती त्याने दाखवली. आणि एवढं सगळं होऊनही मूलनिवासी सवर्ण समाजावरचे अन्याय अत्याचार काही कमी होत नाहीयेत. म्हणूनच मूलनिवासी सवर्ण समाजातल्या त्या पुरुषाचा जन्म जरी hindu धर्मात झाला असला तरी त्याचा मृत्यू hindu धर्मात होणार नाही, तर एका वेगळ्या धर्मात होईल. म्हणजेच वेगळी वाट ही धरली जाणार आहे येत्या काळामध्ये. थोडक्यात नवा धर्म जो या देशासाठी आणि मानवजातीसाठी नक्कीच टर्निंग पॉईंट ठरणार आहे. सध्या सर्व सवर्णांना विनंती करू इच्छितो की तुम्ही तयार राहा. पुढच्या 10 वर्षामध्ये आपल्याला नवी वाटचाल करायची आहे, बाय डिफॉल्ट hindu धर्माला महान करून. ज्यांनी hindu धर्माची बेअब्रू केली त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून का hindu धर्म, सनातन धर्म आणि मूलनिवासी सवर्ण महान आहेत हे सिद्ध केलं आहे. बाकी मग Tejas Voice, voice of Tejas, voice of Tejas इंग्लिशच्या माध्यमातून political, crime issues, crime story वगैरे सगळं आहेच. वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक जे शोध होणार आहे त्याविषयी तर आपण बोलणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ कोविड कोरोना नाही किंवा सवर्ण धर्माची घोषणा नाही, अनेक गोष्टी या मानवजातीसाठी क्रॅक केलेल्या आहेत. कदाचित भारताच्या भूमीत, भारतभूमीच्या इतिहासात हजारो वर्षांमध्ये कधी नाही घडलं ते पहिल्यांदाच कदाचित घडलं असावं. आणि त्यामुळेच माझा शब्द हाच देशामध्ये प्रमाण मानला गेलाच पाहिजे, कारण सगळ्यांनाच महान केलं आहे, अगदी भारतीय संविधानाला देखील. जय हिंद, जय सवर्ण.